तुमचा पण चेहरा उन्हामुळे काळा पडलाय का? चेहऱ्यावरती खूप टॅनिंग झालेला आहे का? चेहरा डल झाला आहे का? आणि घरच्या घरी आपण हे टॅनिंग कसं काय घालवू शकता हे जर का तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये मी अगदी साधे सोपे उपाय सांगणार आहे जेणेकरून आपलं जे काही टॅनिंग आहे, सनबर्न आहे ते निघून जाणार आहे. त्याचबरोबर जर का आपले काही चेहऱ्यावरती काळे डाग असतील तर ते सुद्धा जाण्यास मदत होणार आहे.
Three, two, one.
Hello, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहेत, तर मला तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची या संदर्भातले D I Y remedies आपण शेअर करत असतो. आणि जर का मी कुठे बाहेर जाणार असेल, काही नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा मी पोस्ट करत असते. एकंदरीत सगळ्या टाईपचे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवरती शेअर केले जातात आणि बेसिकली मला जे जमतं, मला जे आवडतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो तुम्ही जर का हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हामध्ये जे सगळ्यात मोठा आणि सगळ्यात एक बेसिक प्रॉब्लेम आपल्या सर्वांनाच फेस करावा लागतो तो म्हणजे टॅनिंग आणि सनबर्नचा. तर आपण रेग्युलर बेसिसवर जेव्हा बाहेर जात असतो तर उन्हाळ्यात काय होतं ना की उन्हाची तीव्रता खूप जास्त असते आणि त्यामुळे आपला चेहरा आहे किंवा आपली जी त्वचा आहे ना ती काळी पडते, त्याच्यामध्ये टॅनिंग होतं किंवा सनबर्न्स होतात. तर अशा वेळेला आपल्याला काही एक्स्ट्रा एफर्ट्स घेणं गरजेचं आहे. जरी आपण रेग्युलर बेसिसवरती क्लीनअप करत असो किंवा फेशियल करत असो तरी पण आपण दररोज बाहेर जातो आणि सूर्य हा नेहमीच बाहेर असतो. तर अशा वेळेला आपल्याला त्याचा त्रास जरा जास्त होतो उन्हाळ्यामध्ये. तर अशासाठी आपल्याला टॅनिंगसाठी ना एक एक्स्ट्रा एफर्ट्स किंवा एक्स्ट्रा मेहनत ही घ्यावी लागते. तर हे टॅनिंग काढण्यासाठी घरच्या घरी आपण काय करू शकतो हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर का मला रेग्युलर फॉलो करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की माझे जे D I Y remedies असतात ते अगदी किचनमध्ये आपल्या गोष्टी जे बेसिक अवेलेबल असतात ना त्यापासूनच मी बनवते आणि त्याच्यावरतीच मी जास्त विश्वास ठेवते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन अशा रेमेडीज शेअर करणार आहे जेणेकरून तुमचं हे जे टॅनिंग आहे किंवा चेहऱ्यावरती काही काळेपणा असेल, तुमचं पिगमेंटेशनमुळे काही काळे डाग राहिले असतील किंवा पिंपल्स येऊन गेल्यानंतर जे काळे डाग राहिलेले असतील ते सगळे जाण्यास मदत होईल. तर असे हे दोन रेमेडीज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि आता वेळ न घालवता let's get started.
इथे मी tomato घेतलेला आहे आणि अर्धा tomato घेतलेला आहे, त्यावरती मी साखर पेरते आहे. तर tomato मध्ये व्हिटॅमिन ए आहे ना ते खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे सनबर्न झालं असेल, टॅनिंग झालं असेल तर ते रिपेअर करायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याचे जे कोलॅजिन लेवल आहे ते सुद्धा वाढवण्यासाठी tomato उपयुक्त आहे. चेहऱ्यावरती डेड स्किन असेल, व्हाईट हेड्स असतील, ब्लॅक हेड्स असेल तर ते सुद्धा जाण्यास मदत होते. तर ह्या सगळ्यामुळे ना आपला चेहरा जो आहे तो उजळण्यासाठी मदत होते.
हे अशा पद्धतीने आपण आपल्या चेहऱ्यावरती हे tomato आणि साखरेचा जो स्क्रब आहे ना तो आपण असा स्क्रब करून घ्यायचा आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. तर जिथे आपल्याला जास्त काळे डाग असतील किंवा पिगमेंटेशनचे डाग असतील, पिंपल्सचे डाग असतील किंवा जास्त टॅनिंग ज्या भागात आपल्याला झालं आहे असं वाटतं तिथे आपण जास्त वेळा ते चोळू शकतो. साधारणतः एक दोन ते तीन मिनटं आपण व्यवस्थित असा वेळ घेऊन आपल्या चेहऱ्यावरती हे स्क्रब करायचं आहे. अजिबात इथे घाई गडबड करायची नाही आहे, थोडे पेशन्स नक्कीच ठेवावे लागतील, पण ह्याचा जो रिझल्ट आहे ना तो खूप छान असतो. तर अशा पद्धतीने माझं व्यवस्थित सगळं स्क्रबिंग करून झालेलं आहे. त्यानंतर हे जे स्क्रबिंग आपण केलेलं आहे तर हे आपण आपल्या चेहऱ्यावरती थोडा वेळ असंच वाळू द्यायचं आहे. त्यानंतर थंड पाण्याने ना हे मिश्रण आहे ते आपण चेहऱ्यावरचं धुवून टाकायचं आहे. तर आता मी माझा चेहरा बघा धुवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की चेहऱ्यावरती एक इन्स्टंट जो आहे ना तो फरक तुम्हाला दिसत असेल. तर फर्स्ट रेमेडी सक्सेसफुल. आता आपली दुसरी रेमेडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे बटाटा घेतलेला आहे, अर्धा बटाटा घेतलेला आहे, एवढा मला माझ्या चेहऱ्यासाठी पुरेसा आहे. सो इथे मी अर्धा बटाटा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा मी आहे ना तो खिसून घेते आहे. तर खिसल्यानंतर आपल्याला त्याचा जो रस आहे ना तो काढायचा आहे. तर अशा पद्धतीने मी खिसणीवरती व्यवस्थित असा आपला जो बटाटा आहे तो खिसून घेते आहे. तर आता आपला बटाटा इथे खिसून झालेला आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर प्रॉपर असा जेवढा मॅक्झिमम आपण रस काढू शकू ना तेवढा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये जे आहे ना ते नॅचरल एक ब्लिचिंग प्रॉपर्टीज असते, त्यामुळे आपला चेहरा जो आहे तो उजळण्यास मदत होते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे अर्धा लिंबू पिळून घेते आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग आहे ते जायला मदत होते. तर इथे चुकून माझ्याकडनं लिंबाची बी पडली होती तर ती मी काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी जे गुलाब पाणी आहे ना ते थोडंसं ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. गुलाब पाण्याचे किती सारे फायदे आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. एक सूदिंग जो इफेक्ट आहे ना तो येतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी ह्याच्यामध्ये एक चमचा आहे ना तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर तांदूळ हे कोरियन लोकं तर कितीही वापरतात त्यांच्या चेहऱ्यावरती, एक ग्लास स्किन इफेक्टसुद्धा येतो. तर आणि चेहरा उजळण्यासाठी तर खूपच मदत होते. जर का तुमचं हे मिश्रण ड्राय झालं असेल ना तर थोडंसं गुलाब पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर अशा पद्धतीने आपला हा जो फेस पॅक आहे ना तो तयार झालेला आहे. आता ही जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती आपण आपल्या चेहऱ्यावरती लावून घेऊया आणि हे व्यवस्थित असा हा पॅक आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. हा जो पॅक आहे ना हा तुम्ही आपली जी रेमेडी नंबर वन होती स्क्रबिंग करण्याची तर त्यानंतर तुम्ही हे लावू शकता. त्यानंतर जर का तुम्ही हा पॅक अप्लाय केला ना तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळतील. पण जर का तुम्हाला पॉसिबल होत नसेल तर तुम्ही एक एक करून ह्या रेमेडीज ट्राय करू शकता.
मला हा फेस पॅक लावून साधारणतः दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता हा व्यवस्थित सुकलेला आहे. आपली स्किन जी आहे ती खेचल्यासारखी होते, तर त्या समजून जायचं की चेहरा आता आपल्याला धुवायची वेळ आलेली आहे. तर मस्त थंड पाण्याने मी माझा चेहरा धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताल इन्स्टंट असा इफेक्ट माझ्या चेहऱ्यावरती जाणवतोय. जे काही काळे डाग होते किंवा टॅनिंग होतं ते निघून गेलेलं आहे. इन्स्टंट असा ग्लो आहे तो तुम्ही चेहऱ्यावरती बघू शकता. तर ही जी रेमेडी आहे ना ती एकदम सुपर्ब आहे, तर नक्की ट्राय करा.
तर येस, आपली रेमेडी पाहून झालेली आहे, आपलं सगळं प्रात्यक्षिकसुद्धा पाहून झालेलं आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल की किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आपलं हे जे टॅनिंग आहे आपण घरच्या घरी काढू शकतो. ही जी मी रेमेडी आता तुम्हाला सांगितली आहे तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की आठवड्यातून तुम्ही दोन ते तीन वेळा ही रेमेडी आहे ना ही तुम्ही ट्राय करा. ह्याच्याने तुमचं जे काही काळेपणा आहे, जो टॅनिंग झालेला आहे किंवा चेहऱ्यावरती काही प्रॉब्लेम जे काही झालेला आहे, डलनेस आलेला आहे, तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हे जे काही रेमेडीज मी सांगते ते जर का तुम्ही ट्राय करत असाल तर त्याचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.